मी आहे ना हुंदीर आहे. हु- हुंदीर कसा असतो माहिती काय?
हा.
वाघ म्हणजे अडला मी पहिले मारतो.
हा.
तो मी आहे.
बरोबर बरोबर. भाऊ, वाघ कोण आहे मग?
हुंदीर हुंदीर वा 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 आहे आता.
वाघ कोण आहे? आपले अध्यक्ष साहेब वाघ आहेत.
वा?
सनी कदम.
माझी
अध्यक्ष साहेबांचं नाव काय?
आता कस
कसं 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 अध्यक्ष साहेब बोलतील तसं.
कस अध्यक्ष मला कसलं
नाद करती काय? नाद करती.
नाच करायचा तुम्ही आमच्या
खोट बोलायचं नाही.
नाही.
सीएम बोले गोचू. सीएम बोले गोचू. कसं कसं सीएम बोले गोचू.
शेमलो बच्चो शेमलो अध्यक्ष बोले बच्चो. एवढा काय तू माझी खाट खाट टाकून टाकून.
दोन दिवस दारू खाट नाही लागला.
आम्ही आईला कडक कडक फोटो आला.
हम्म.
केम छो?
कसं अध्यक्ष पण
कस सीएम बोले गोचू.
आणि मारतो ह्याचा बोचू.
सेम बोले गोचो तो तो ठीक आहे ठीक आहे.
बोचू आणि मारतो ह्या बोचू.
सीएम साहेब, तुम्ही काय मला सांगा, आपले कालकुडे साहेब पुण्यावर आले, त्याच्याबद्दल काय दोन शब्द सांगा.
नाही, आम्ही आता काय म्हणणार नाही.
नाही, आता बोलायला लागेल तुम्हाला.
बोल ना बोल.
कालकुडे साहेबांनी आपल्याला पार्टी दिली नाही, दोन दिवस झाले तुम्ही मागताय.
मग इथं हे एवढं बोलतो ना या माईक वरती, मग तिथं चुर चुरा चुरा चोर हे आहे कुठं आहे?
हा. काय
फुकाचा फुकाचा तिकडे
झाला फुकून पे- पेटवली पण. अरे दोन टोप लावलं, दोन टोप तुझ्यासाठी.
या बाई ना माझे. निखिल काय गरज नाही, ये तुला लगेच चल.
हे टाइमपास करते, आपण कामाची माणसं आहोत, आपण काम करायला जाऊ. पण तुम्हाला एक गोष्ट सांग दाखवतो तुम्हाला मित्र मंडळी, अं, आपले हे कालगुडे साहेब काल काकडी का- चोरायला गेले होते, पण काकडी चोरताना बघा त्यांच्या पायाला दुखापत झालेली आहे, बघू शकता. हे काकडी चोरायचे कारनामे आहेत सगळे. काकडी चोरायला गेलेले असते तर एवढं काय झालं नसतं. म्हणून त्यांना सांगतोय, पुण्यावरनं आले गप क- काकड्या देईल ते खा, लोकांच्या चोरायला जाऊ नका. पण शेवटी काय चोरायला गेलेच आणि ही अशी दुखापत झाले. आणि हे सीएम साहेब होते आमच्या आता सध्या भावी सरपंच आहेत ते उद्याचे, पण काय हरकत नाही.
बाबा तू आहेस.
ए, तू चालू कर, चालू.
आमचे काळगोडे साहेब चिकन शिजलाय किती बघतायत. आलाय आलाय तीस टक्के शिजलाय. वास पण भारी येतोय. हवा हवा मारा, हवा मारा काळगोडे साहेब, हवा मारा. अध्यक्ष साहेब काय दोन शब्द आपल्या सीएम महाडिकांसाठी. दांडा मारा, दांडा मारा, मारा दांडा मारा. काळगोडे साहेबांनी जाम मनावर घेतलंय. काकडीचा प्लॅन काय सक्सेस झाला नाही, पण चिकनचा प्लॅन सक्सेस करणार ते.
सहाशे रुपये फक्त पाठवले.
सहाशे रुपयात मुंबईवरनं माणूस गावाला येतो. एक नंबर.
तुम्ही पाहू शकता कसा मस्त एकदम चिकनचा रसा वगैरे झालेला आहे. एकदम रेड रेड तरी पण खूप छान प्रकारे आलेली आहे आणि एकदम भारी वाटते बघायला पण. असा सुगंध पण एवढा भारी येतो याचा की असं वाटतं की घ्यावं हातात आणि खावं लगेच, एवढा भारी सुगंध येतो याचा. आणि दिसायला पण एवढं कसलं भारी वाटतं, एकदम एक नंबर बनवलं आहे. आणि खरंच तुम्ही पाहू शकता कसलं भारी दिसतं आहे. आणि त्याला कड बघा सुद्धा एकदम मस्त येतात, बुडबुडे, आणि एक नंबर वाटतंय सगळं बघायला. आणि पण एकदम भारी वाटतंय बघायला, एवढं भारी वाटतं तर खायला कसली याची टेस्ट भारी असेल. आपले काळगोडे साहेब टेस्ट करतायत रसा कसा झाला आहे. तर काळगोडे साहेबांना आपण रसा टेस्ट करायला देतोय. तर बघूया ते कसे आहेत, ते काय सांगतायत, कसा झाला आहे रसा, तर ते टेस्ट करून सांगतायत आपल्याला. तर दीपेश शेलार एकदम भारी कुक आहेत. आपले अध्यक्ष साहेबसुद्धा आहेत, ते चिकन शिजलं आहे की चेक करतायत, त्यांनी पण सांगितलं आहे चेक करतायत, एक नंबर वाटतंय. आणि दोघांनी पण टेस्ट केला आहे, रसा खूप छान झाले सांगतायत. आणि खरंच त्यांनी खाल्लं आहे, मला पण असं वाटतं खावंसं, पण आपण नंतर खाऊया. तर मग चला जेवायलाच जाऊया.
मंडळी चिकन बिकन झालेलं आहे आपलं पद्धतशीर जेवण बिवण, भात बीत राईस पद्धत पद्धत. आता आपली मैफिल जेवायला बसलेली आहे, बघू शकता. सगळे आता ताव मारतील, आता पाच मिनिटात सगळं जेवण संपेल गरम गरम. तर आपण पण बसूया जेवायला, तुम्ही पण या जेवायला. तर रात्रीचे वाजले सव्वा एक, सव्वा एक वाजता आम्ही जेवायला बसतोय. तर मला थोडीशी जागा द्या बसायला मित्रांनो. आणि माझा ग्लास कुठे गेला इथला कशाचा?
चिकन तर वाढ. काय तुझ्या होण्या
मी दिसतोय काय?
तर आमच्या अजय रिंगे जेवण वाटतंय.
हे अजय, ये.
तर बसलेत आणि अशी मैफिल जमायला फक्त तुम्हाला कोकणातच यावं लागेल. आणि असं जेवण जेवायला, चुलीवरचं जेवण, जे आमचं दीपेश दीपेश शेलार हे कुक आहे, त्यांनी अं, बोलले होते मागच्या व्हिडिओमध्ये की मी तुम्हाला फाटी स्पॉन्सर करील. त्यांनी फाटी स्पॉन्सर केली, आम्ही जेवण सुद्धा बनवलंय.
तो भात
बस झालं, जास्त नको नको नको.
अरे हो का बोलतोय.
रस्सा कसा झालाय? एक नंबर. कुठून? सोनारकोंड वरून.
पात्रावली नाही टाकली इथं खाली. याला पात्र नाही टाकायला पाहिजे.
आम्ही वाट बघतोय किती वेळानंतर आमच्याकडे रस्सा येतोय काय माहित, पण बघू, प्रयत्न करू. आम्ही वाट बघतोय. ट्रॅफिक मध्ये आमची गाडी अडकलेली आहे. मंडळीनो, पोराने दाबून चिकन खाल्लंय. आता बघा कसे सुस्तावलेत, आडवी पडलेत. हे बघा कसे सुस्तावलेत. आणि हे बाहेर मिटिंग करतायत, आमच्या सीएम महाडिकांना निवडून आणा, याचा प्रचार चालू आहे, कसा करायचा. मंडळीनो, आपल्या मित्रांची पार्टी बघितली असेल कशी आहे, सगळ्यांनी दाबून चिकन खाल्लेलं आहे, कसा बनलेला आहे. तर तुम्ही पण पार्टी अशीच करा. आणि आणि <laughs> सगळ्यांची भांडी बिंडी घासून झालेली आहेत, मला पण भांडी घासायला लावलेली आहेत त्यांनी. तर काय विषय नाही, आपण अशी पार्टी करण्यासाठी थोडं काम करायला लागतात. भांडी घासून होतात, सगळ्यांनी थोडी थोडी कामं करून वाटून घेतलेली आहेत. गाववाल्यांनी जेवण जेवण बनवलं आणि चाकरमान्यांना घासायला लावली भांडी. तर ठीक आहे, काय हरकत नाही. तर आपले सगळे सुस्तावलेले अध्यक्ष बघू शकता, हे सुस्तावलेले अध्यक्ष, हे उपाध्यक्ष आणि हे आमचे खजिनदार, ज्याने ज्याने आणि सचिव आमची झाडू मारताना आपला पण खजिनदाराने बोललेला शब्द पूर्ण केला. त्यांनी जो फाट्यांचा जो होता स्पॉन्सरशिप, फाट्यांची स्पॉन्सरशिप त्यांनी पूर्ण केली. आणि अध्यक्षांनी बोललेले आहे की आपण पार्टी करूया. मित्रांनो, आमची पार्टी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण सुद्धा पार्टी अशीच सेम करा. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद, thank you.